नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्य सप्ताहानिमित्त घेतलेल्या निबंध स्पर्धेची बक्षीस वितरण व वृक्षारोपण व सभासद नोंदणी आढावा बैठक संपन्न. यावेळी आपले मनोगत व्यक्त करीत आहेत डॉक्टर विक्रम देशमुख तळेगावकर, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
आढावा बैठक इथे माननीय आपले जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार आयोजित केलेली आहे. ही बैठक आयोजित करत असताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा त्यांनी आपल्या पक्षाला गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये खूप मोठी ताकद देण्याचं काम केले. त्यांचा काल दहा तारखेला वाढदिवस झाला आणि हे दोन्ही औचित्य एकत्र साधून आपण आपल्या उमरी तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षी आपण स्वराज्य सप्ताह साजरा करतो. या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं जे जे काही आपण उमरी तालुक्यामध्ये कार्यक्रम राबवतो त्यामध्ये निबंध स्पर्धा असतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिचरित्रावर, किंवा रांगोळी स्पर्धा असतील, किंवा आणखीन बरेच काही उपक्रम आपण दर पाच सात दिवस राबवतो. ते गेल्या वर्षी आपण ह्या वर्षी राबवले आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला जे काही आपण प्रोत्साहनपर म्हणून बक्षीस ठेवलेलं होतं, रांगोळी स्पर्धेत आपण एक हजार रुपये पहिलं पारितोषिक, साडेसातशे रुपये दुसरं पारितोषिक, पाचशे रुपये तिसरं पारितोषिक. निबंध स्पर्धेत सुद्धा तसंच दहा एक हजार रुपये प्रथम, साडेसातशे द्वितीय, पाचशे तृतीय, अशा पद्धतीचे हे स्पर्धा घेत असताना आपण प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यांना विनंती केली होती की आपण कोण पुढाकार घेऊन काम करणार, तर त्यामध्ये आपल्या विद्यार्थी आघाडीच्या तालुका अध्यक्षांना पहिला पुढाकार घेतला आणि त्याने सांगितलं की मी माझ्या गावामध्ये ही स्पर्धा घेतो साहेब आणि ही स्पर्धा पूर्ण करतो. त्या परिसरातल्या सगळ्याच मुलांनी तिथं सहभाग घेतला होता आणि सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपण पक्षाच्या नावाने जर यदा कदाचित कोणती ऍक्टिव्हिटीज करत असो तर शेकडो लोकांच्या तोंडावर आपल्या पक्षाचं नाव जातं. त्या दिवशी सबंध उमरी तालुक्यातला शिक्षण विभागातला स्टाफ, तिथले आपल्या उमरी तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, बितनाळ, भोती, रामखडक या परिसरातले सगळे विद्यार्थी अतिशय या छोट्या उपक्रमामध्ये एकत्र आले. तिथे राष्ट्रवादीचं नाव सगळ्यांपर्यंत पोहोचलं आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून हा कार्यक्रम घडवून आणण्यात आला. हे त्यांनी जे परिश्रम घेतले त्या परिश्रमाबद्दल मी पहिल्यांदा विद्यार्थी आघाडी राष्ट्रवादी उमरी तालुक्यातून पांडुरंग जाधव यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी जर एकत्रित येऊन जर पुढे होऊन जर आपण काम केलं तर निश्चितपणे आपला पक्ष तळागाळापर्यंत पोहोचेल, सर्वसामान्यापर्यंत पोहोचेल आणि आणि चांगल्या पद्धतीने आपल्या पक्षाचं नाव तालुक्यामध्ये होईल आणि त्या पद्धतीने करण्याचं काम विद्यार्थी आघाडीच्या वतीनं झालं. तसंच महिला आघाडीच्या वतीने सुद्धा तेवढंच चांगल्या पद्धतीचं काम आपल्या स्वराज्य सप्ताहामध्ये झाले. सौभाग्यवती अनिता आनंदवार यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या लक्ष्मीबाई जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली, गोकावाच्या नेतृत्वाखाली ज्या आपल्या रांगोळी स्पर्धा झाल्या, I T I मध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस महिलांनी त्या रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतला होता. फर्स्ट, सेकंड, थर्ड हे तीन बक्षीस आपण तिथं काढले. आजच्या कार्यक्रमात आपण ते बक्षीस देऊ शकलो नाही, त्याचं कारण हे आहे की त्या I T I वाल्याकडे आमचा रिझल्ट आहे, पहिलं, दुसरं, तिसरं कोण आले ते. आणि विशेष म्हणजे महिला सुद्धा ऐन वेळेला आपल्याला हे सापडू शकले नाहीत. आता विज्ञानच्याच मुली होत्या म्हणून हे आजचा आपण हा कार्यक्रम इथं केला. तर हा कार्यक्रम स्वराज सप्ताहाच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून केला होता. तर बक्षीस समारंभ आपण आज आपले राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आज इथं करत आहोत. आता दुसरा कार्यक्रम आजचा जो आपण एक पाच दहा मिनिटासाठी आयोजित केलेला आहे तो वृक्षारोपणाचा. आता हा कार्यक्रम संपल्यानंतर पाच दहा मिनिट आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यांची फराळाची व्यवस्था आहे, फराळाची व्यवस्था करून आपण निघून जायचं आहे. आता दुसरा तिसरा विषय एक महत्वाचा की आता काही दिवसावर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. परवा एका वृत्तपत्रांनी अतिशय सुंदर असं आपल्या उमरी तालुक्यातलं राजकीय स्वरूप जनतेच्या समोर आणलं, ते जवळपास सर्वांनी वाचलं. साहेब, तुम्ही आम्हाला वर्ष दीड वर्ष झालं इथं तालुका अध्यक्षाची मला तुम्ही संधी दिली. त्याच्यानंतर आपल्या आपण बोललेल्या शब्दाप्रमाणे मला राज्यावर राज्याचं सरचिटणीस करून इथं तालुका अध्यक्ष होण्याचं सुद्धा दुसऱ्या आपल्या एका कार्यकर्त्याला आपण मान दिला.
आणि ह्या दीड वर्षाच्या छोट्याशा कालावधीमध्ये मला जितकं काही करता येईल, जितकं काही जीव तोडून करता येईल, जितकं काही आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळे श्रम करून कशा पद्धतीने पक्षाचं नाव करता येईल त्या पद्धतीने करण्याचा मी उमरी तालुक्यामध्ये प्रयत्न केला. त्याच्यामध्ये किती यशस्वी झालो किती झालो नाही हे माहीत नाही, परंतु परवाचं एक वार्तापत्र वाचल्यानंतर जे आपल्या आमच्या उमरी तालुक्यामध्ये चार प्रमुख पक्ष आहेत त्या प्रमुख पक्षामध्ये आमच्या पक्षाची गणना झाली आणि वस्तुस्थिती लेखन त्यांनी केलेलं होतं. म्हणजे एखाद्याचं जर खूप पन्नास वर्षाचं राजकारण असलं तर त्यालाही त्यांनी बाजूला ठेवलं नाही, एखाद्याचं खूप मोठं आर्थिक साम्राज्य झालेलं असेल तर त्यांनाही बाजूला ठेवलं नाही, माननीय आमदार साहेबांनाही बाजूला ठेवलं नाही. सगळ्यांचं समालोचन अगदी व्यवस्थित केलं होतं आणि अशा पद्धतीने आपला पक्ष उमरी तालुक्यामध्ये एक चांगल्या स्तरावर येऊन पोहोचलेला आहे. आणि हा जर पक्ष आपल्याला इथून पुढे आणखीन उरलेल्या चार महिन्यामध्ये जर आपल्याला चांगल्या पद्धतीने उमरी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जर पोहोचवायचा असेल तर आपल्याला थोडंसं अंग झटकून काम करावं लागेल. बऱ्याच बऱ्याच गावामध्ये चांगल्या पद्धतीने अंग झटकून काम झाले. त्याच्यामध्ये उदाहरणादाखल आपला मी जर विचार केला, आपण जर सगळ्यांनी विचार केला तर त्या कार्यक्रमाला बहुतेक आपण सगळे होतात. आपल्या निमटेकला कार्यक्रम झाला. निमटेकच्या कार्यक्रमामध्ये जवळपास त्या गावातल्या अडीचशे तीनशे लोकांची उपस्थिती लक्षणीय अशी होती. मंदिर पूर्ण भरलेलं होतं. एवढ्या मोठ्या कार्य मोठ्या प्रमाणामध्ये तिथं शाखेचं उद्घाटन झालं पडत्या पाण्यामध्ये आणि खूप मोठ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने लोकांनी तिथं रिस्पॉन्स दिला. मला हे म्हणायचं नाही की तिथं तीनशे लोक आले म्हणून खूप चांगलं झालं, कुठं दहाच लोक होते म्हणून कमी झालं, परंतु कामाची सुरुवात झाली. कामाची सुरुवात झाली तर पक्ष वाढल, कामाची सुरुवात झाली तर संघटन वाढल, कामाची सुरुवात झाली तर आपण कुठेतरी त्या गावामध्ये आपलं स्थान निर्माण करू. अशा पद्धतीचं जर आपलं सगळ्यांचं काम कार्यकर्त्यांचं झालं तर निश्चितपणे पुढे आपल्याला यश मिळेल. नाहीतर निव्वळ आपल्याला आपण पद घेतलं आणि ते तुमचं नियुक्तीपत्र खिशात ठेवलं, झालेल्या मीटिंगला आपण आलो आणि वापस निघून गेलो तर फार फार तर पक्षाचं काम होईल, परंतु तुमचं स्वतःचं काम होणार नाही, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगू इच्छितो. तुमचं स्वतःचं काम होणार नाही. गावामध्ये काहीतरी पाहत पाहावा, काहीतरी दहावीस कार्यकर्ते जोडायचं बघा, काहीतरी दहावीस कार्यकर्ते जोडत असताना तुम्हाला सगळी शक्ती मी द्यायची, आर्थिक शक्ती द्यायलो, बोर्डाची शक्ती द्यायलो, तिथं नाव करायची शक्ती द्यायलो, बॅनर छापायची शक्ती द्यायलो, सगळं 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 मी द्यायलो तुम्हाला. फक्त आपल्या पक्षाचं नाव कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं गावामध्ये जाईल ह्या पद्धतीने इथून पुढच्या काळात जर प्रयत्न केले, आता दत्तात्रय पाटलांना बोलल्याप्रमाणे खूप मोठी शक्ती आपल्या पक्षाला मिळेल. आणि आतापर्यंत आपण जी काही शक्ती दिलेली आहे ती सुद्धा अभिनंदन करण्याच्या पलीकडची आहे, तुमचे आभार मानण्याच्या पलीकडची शक्ती आहे. कारण खूप मोठ्या प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने संघटन करू शकलो याचाही मला स्वाभिमान आहे. कारण आपल्या विरोधामध्ये जर आज बघितलं तर एखाद्या गावची शाखा तयार झाली तर त्या गावामध्ये जवळपास साहेब दम नसतील एवढे फोन जातात, तू त्या पक्षात प्रवेश केलास, कशा करता केलास, आमची काय चूक झाली, मग आमची काय चूक झाली म्हणण्याच्या म्हणत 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 पुढे ते दंडा मुडपीवर सुद्धा भाषा येते. अशा पद्धतीत सुद्धा आज आम्ही शेकडो कार्यकर्ते तयार करू शकलो. हे आमच्या पक्षाचं आणि आमच्या तत्वाचा विजय आहे असं म्हटलं तर चालेल, तुमच्या नेतृत्वाचा विजय आहे. तुम्ही जे आम्हाला एक प्रगल्भ असं नेतृत्व दिले, आम्हाला जी मोठी अशी एक स्वातंत्र्य दिले की पक्षाकरता तुम्ही काय केला, मी तुमच्या पाठीमागे आहे, ही फार मोठी ताकद तुमची सुद्धा आमच्या पाठीमागे लागली, म्हणून आम्ही हे करू शकत आहोत. आता राहिला प्रश्न आमच्या कार्यकर्त्याच्या संदर्भातला, शासनाच्या काही आम्हाला ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत त्याचा आमच्या तालुका स्तरावर म्हणा किंवा जिल्हा स्तरावर म्हणा खूप कार्यकर्त्याची कामं अडायला लागली, खूप कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागलाय. त्याचा सुद्धा एखादा फोन करून जर आपण सांगितलं तर खूप मोठी त्यांना ताकद मिळते आणि खूप मोठं त्यांना सहकार्य होते. स्वतः कार्यकर्ते सक्षम आहेत, पैसे खर्चायला सक्षम आहेत, काम करायला सक्षम आहेत, सगळ्या गोष्टीला सक्षम आहेत, पण जो विरोधातून जो त्रास होत आहे त्याच्यामुळे थोडीशी आपल्या थोडीशी अपेक्षेची गरज आहे की आपले कुठंतरी एक शब्द गेला पाहिजे, कुठेतरी एक शब्द त्या अधिकाऱ्याच्या कानावर पडला पाहिजे की आमच्या कार्यकर्त्याचं काम थांबलेलं आहे, करून द्या. मग ते तहसीलदार असतील, एस डी एम असतील, कलेक्टर असतील, आणखी कोणी असतील कोणी असतील, तुमच्याकडे आल्यावर निश्चित तुम्ही करा, याच्याबद्दल मला कसली शंका नाही. आजपर्यंत जवळपास मी कुठल्या गोष्टीत तुमच्याकडं येण्याचं मला काम पडलं नाही आणि ज्या गोष्टीत तुमच्याकडे येण्याचं काम पडलं तिथून तुम्ही आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं. पण इथून पुढच्या काळामध्ये त्याची आवश्यकता आहे. इथून पुढच्या काळामध्ये अतिशय ह्या गोष्टीची आवश्यकता आहे की कुठे जिल्ह्यावरचं काम पडलं, मग मंत्री असतील, आमदार असतील किंवा आणखी कुठलेही जरी काम असतील तर त्या पद्धतीने तुमची ताकद आमच्या पाठीमागे राहणं आवश्यक आहे. आणि तुमची जर ताकद पाठीमागे असलं तर उमरी तालुक्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आम्ही आणखीन जास्तीचं चांगल्या पद्धतीने बळ देण्याचा प्रयत्न करू, जास्तीचं चांगल्या पद्धतीचं संघटन करण्याचं काम करू. आता साहेब, आजच्या गेल्या एका वर्षापासून आपलं शिर्डीचं अधिवेशन झालं तेव्हापासून आम्ही जवळपास तीस ते बत्तीस शाखा कार्यान्वित केल्या प्रत्येक गावामध्ये. तीस ते बत्तीस शाखापैकी सतरा अठरा तुमच्या बोर्डाचे उद्घाटन सुद्धा झाले. आता आणखी एक चार पाच बोर्ड आमचे शिल्लक आहेत, जवळपास चार पाच बोर्डाचे सुद्धा या पंधरा दिवसामध्ये उद्घाटन लावण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. येणाऱ्या बावीस तारखेला माननीय अजितदादा पवारांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाचं औचित्य साधून जर उमरी तालुक्यामध्ये एखाद्या सभागृहामध्ये मोठा मेळावा पक्षाचा घेता येईल का आणि त्या मेळाव्याला माननीय आपले नामदार बाबासाहेब पाटील आपल्या मराठवाडा विभागाचे मंत्री, आपले आमदार चिखलीकर साहेब, आपले आमचे मार्गदर्शक, आपले सर्वांचे मार्गदर्शक खासदार आपले भास्करराव पाटील खतगावकर साहेब, ही सर्व नेते मंडळी जर येऊन आपल्या कार्यकर्त्यांना जर एकदा कदाचित संबोधून गेली, मार्गदर्शन करून गेली तर आणखी मोठी ताकद आपल्या उमरी तालुक्यामध्ये पक्षाला मिळेल असं मला वाटते. आणि त्या दृष्टीनं मी निश्चितपणे एक तारीख असा ठरवायचा विचार करत आहे. आता पावसाळा आहे, आता पावसाळ्यावर बात करून तो कार्यक्रम घ्यायचा म्हणजे सभागृहात घ्यावा लागणार आहे. गिरीश देशमुख गोरठेकर चांगलं मोठं सभागृह आहे, ज्या सभागृहामध्ये हजार एक लोक बसण्याची व्यवस्था होऊ शकते. आणि त्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या दृष्टीनं आजपासूनच जर आपण तयारी केली, आता जुलै दहा तारीख आहे, बावीस तेवीस चोवीस पंचवीस कोणतीही तारीख आम्हाला जर आपण मिळून दिली आणि त्या संदर्भानं जर आपण इथून पुढे गेलो, मागे आपल्या कानावर मी टाकलं आणि परवा बाबासाहेब पाटलांना सुद्धा मी भेटलोय व्यक्तिगत आणि तुमचाच रेफरन्स घेऊन बोललो मी त्यांना की साहेब उमरीला जर आपण कार्यक्रम घेतला तर आपण येता का? ते म्हणजे निश्चित मी येतो, फक्त मला तारीख आणि वेळ द्या तुम्ही, शंभर टक्के मी येतो असं त्यांनी मला वचन सुद्धा दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने जर आता आमदार चिखलीकर साहेब, खतगावकर साहेब यांच्या सगळ्यांच्या तारखाचा ताळमेळ बसून जर सगळ्यांना एकत्रित जर आपण इथं आणून एखादा जर कार्यक्रम केला तर खूप मोठ्या प्रमाणात ताकद मिळेल, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास तयार होईल, आपल्याही पाठीमागे कोणीतरी आहे, आपल्याला कोणीतरी कौतुकाची थाप देणार आहे, आपल्याला कोणी आशीर्वाद देणार आहे, अशा पद्धतीची एक भावना तयार होईल. पुढच्या काळामध्ये आणखी चारपट तुमच्या नेतृत्वाला सुद्धा ताकद मिळेल अशी माझी एक अपेक्षा आहे. आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये तुमच्याही सगळ्यांच्या कानावर मी ॲडव्हान्स मध्ये आता सांगून ठेवतो की किमान आपले जेवढे काही कार्य कार्यरत कार्यकर्ते आहेत, मग ते शाखा अध्यक्ष असतील, तालुक्याच्या कार्यकारिणीचे पदाधिकारी असतील किंवा या वाघमारे तालुक्याच्या कार्यकारिणीचे पदाधिकारी असतील, ओबीसीचे पदाधिकारी असतील, सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी असतील किंवा आणखी ज्या ज्या आपले जे जे सेल असतील, महिला आघाडीचे असतील, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आतापासूनच आपण एक मानसिक तयारीत राहा की आपलं ते सभागृहामध्ये पूर्णपणे आपले कार्यकर्ते आले पाहिजे आणि चांगल्यापैकी तो मेळावा यशस्वी झाला पाहिजे. आणि माननीय नामदार अजित दादाच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण दादांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्या निमित्तानं जे काही कार्यक्रम करतो ते शंभर टक्के आपले यशस्वी झाले पाहिजेत. अशा पद्धतीने इथून पुढच्या कार्यकाळात आपण काम करू. येणाऱ्या बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत आपल्या उरलेल्या पाच सहा शाखेचे उद्घाटन आपण करून त्या मेळाव्याला सामोरे जाऊ आणि त्यासाठी आपण सर्वांना एकमेकाची मदत घेऊन पुढच्या काळामध्ये आपण चालू. आजचा कार्यक्रम आपण एक वाजताचा ठरवला होता, परंतु ऐन वेळेला दोन तीन तास उशीर झाला. आमदार विक्रम काळे साहेब तिथं याला आले होते हानेगावला, तर हानेगाववरून साहेबांना यायला दोन अडीच तीन तास उशीर झाला. अचानकच तो दौरा ठरल्यामुळं. आणि आमदार आपले निरीक्षक आहेत आणि त्या निरीक्षकांनी बोलवल्यानंतर तिथं जाणं आवश्यकच असते, त्यांना तिथं जाणं आवश्यक होतं, म्हणून दोन तीन तास उशीर आले. तीन तास उशीर आल्यानंतर सुद्धा आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ताबडतोब इथं हजर झालात आणि या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या आपल्या दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत संघटनाच्या दृष्टीनं आणि संघटन करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरे जाण्याच्या दृष्टीनं एक तर शाखा उद्घाटन आणि प्रत्येक ग्रामीण भागातले आपलं संघटन वाढवणं, शहरातलं उमरी तालुक्याचं संघटन वाढवणं आणि आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला चांगल्या ताकदीनं पुढे जाऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये जाऊन कशा पद्धतीनं बसतील ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं इथून पुढच्या काळात अतिशय महत्वाचं आहे. जर एकदा कदाचित एक पंचायत समितीचा सदस्य तुमचा जाऊन बसला, मग तो पंचायत समितीचा सदस्य कोण जाऊन बसतो ह्याला फारसं महत्व नाही. काही नेते असे असतात की ओपनला सीट सुटली तर बघत नाही तर मग पक्ष चुलीत गेला, मला काही घेणं नाही. परंतु मी ह्या वृत्तीचा माणूस आहे की तळेगाव जिल्हा परिषद जर यदा कदाचित एसटीला सुटत असेल तर मी माझ्या एवढ्या ताकदीनं निवडणूक लढवणार. एसटीला सुटलं तरी मी माझ्या ताकदीनं निवडणूक लढवणार, ओपनला सुटलं तरी त्याच ताकदीनं निवडणूक लढवणार. पक्ष कोणाला तिकीट देते काय देते ह्याचं फारसं महत्व नसते. फक्त पक्षाच्या नावावर, युतीच्या नावावर, महायुती झाली तर महायुतीच्या नावावर तिथं आपला उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल, आपल्या पक्षाच्या नावावर आपण उमेदवार लढवला तर पक्षाच्या नावावर तो उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल, ह्या पद्धतीने काम करण्याचं जर आपण ठरवलं तर शंभर टक्के आपल्या पक्षाला थोड्याच अवधीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपली जी काही वाटचाल आहे ती वाटचाल फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने त्या पद्धतीची वाटचाल असल्यामुळे आपण अल्पावधीत एवढ्या पद्धतीचे यश आपण ह्या परिसरात मिळू शकलो आणि आपल्या सगळ्यांच्या ताकदीनं खूप चांगल्या पद्धतीने आपली वाटचाल इथून पुढची चालू आहे. आता विशेषतः इथं महिला आघाडीच्या बाबतीच्या संदर्भानं लक्ष्मीबाई जयस्वालचे मी आभार मानतो. जशा पद्धतीने अनिता आनंदवारचं काम आहे तशा पद्धतीने लक्ष्मीताईचं काम आहे. आज जवळपास त्यांनी येऊन सात आठ महिने झाले पक्षामध्ये, पण दर कार्यक्रमाला पाच सहा महिलांचा ते प्रवेश करून घेतात, दर कार्यक्रमाला पाच सहा महिलांचा प्रवेश करून घेतात. हे फार कमी ठिकाणी बघायला मिळतं. आता अध्यक्ष साहेब हे सगळे तालुके फिरतात, आम्ही पण याच्यापूर्वी फिरलेलो आहोत सगळे तालुके. फार मोठा सहभाग महिलांचा पक्षात नसतो, परंतु लक्ष्मीबाई जयस्वाल आणि अनिताताई आनंदवारच्या माध्यमातून पक्षाचं महिला आघाडीचं काम अतिशय समाधानकारक चालू आहे. आलेल्या प्रत्येक महिलांच्या पदाधिकाऱ्याचे कार्यक्रम अनिताताई पुढाकार घेऊन आपल्या घरी घेतात. विशेषतः पाच पंचवीस महिला तिथं जमवतात आणि पक्षाचं नाव आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून पक्षाची धोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. इथून पुढे सुद्धा आपलं असंच काम चालावं आणि जर असं काम चालत चालत असेल आपलं तर निश्चितपणे पक्ष तुमचा विचार केल्याशिवाय राहणार नाही, एवढी सुद्धा आपल्याला या प्रसंगी मी ग्वाही देतो. येणाऱ्या चार महिन्यामध्ये निवडणूक आहे. एवढा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीने पुढे गेलाय की आपल्या चार दोन लोकांचा विचार केल्याशिवाय नगरपालिकेला कोणताही पक्ष पुढे जाऊ शकणार नाही अशी परिस्थिती. येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेला आपला विचार केल्याशिवाय कोणताही पक्ष पुढे जाऊ शकणार नाही. येणाऱ्या कोणत्याही सहकारी संस्थेच्या निवडणुकीत सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं एक स्थान मिळवण्याचं काम इथूनच्या पुढच्या काळामध्ये आपण सुरू केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने इथून पुढच्या काळात चांगल्या पद्धतीने जर यदा कदाचित आपल्या आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं, कुठेतरी चार दोन आपले प्रतिनिधी जाऊन बसले तर आपल्याला फारसं दुसऱ्याकडे बघायची गरज राहणार नाही की आपले काम होत नाहीत म्हणून. आज आपण काही काहीही नसताना, कुठल्याही प्रति लोकप्रतिनिधीच्या पदावर नसताना सुद्धा चांगल्या पद्धतीने संघटन कमवायचं काम एवढ्यामुळे केलंय की आजही आपले कुठल्याही सरकारी कार्यालयात काम थांबत नाहीत तालुक्याच्या पातळीवर. म्हणून लोक आज अपेक्षेला बघतात. उद्या तुमचे लोकप्रतिनिधी जर जाऊन बसले तर शंभर टक्के खूप चांगल्या पद्धतीचं संघटन आणि चांगल्या पद्धतीची कामं सर्वसामान्यच्या लोकांची होणार आहेत. त्या दृष्टीने इथून पुढच्या काळामध्ये आपण काम करावं अशी आपल्याला विनंती करतो. साहेब, आजपर्यंत आपण आम्हाला दोनशे सभासदांची बुकं दिली, दोनशेच्या दोनशे बुकं पूर्ण झाले. उरलेल्या आणखीन आठ दहा दिवसामध्ये आणखी एक शंभर करून आपल्याकडे तीनशे बुकं म्हणजे तीन हजार सभासद उमरी तालुक्यात करून आपल्याकडं आणून द्यायचा विचार आहे. आणि त्या दृष्टीने जर आम्हाला अवधी असेल आणखीन एक पंधरा दिवसाचा तर तीन हजार सभासद ओरिजिनल बरं का, घरी बसून लिहिलेले नाही. आम्ही प्रत्येक गावात सर्व गावात गेल्यानंतर तिथं शाखेचं उद्घाटन करायला होतं आणि त्या गावामध्ये बसून सभासदाची बुकं तिथं लिहायला होतं आणि लिहून पंधरा वीस चाळीस पन्नास जी काही सभासद झाली ती आणून आम्ही यादीला ती नावं घ्यायला होतो. अशा पद्धतीची पक्ष नोंदणी चालू आहे आणि त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळात दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही तीन हजार सभासदाची नोंदणी करू.